शिवाय. परमपूज्य आई लिखित परमार्थ मार्गदर्शन भाग पहिला, गोपाळकाला गोष्ट 40वी. एक गुरुभक्त मारवाडी होता. एके दिवशी त्याच्या दुकानात अवचित त्याचे गुरु आले आणि म्हणाले, अहो मोतीचंद, मला पोथी बांधायला एक हातभर रेशमाचे कापड हवे आहे. ताग्यातील राहिलेला एखादा तुकडा आहे का पहा. हे गुरूंचे शब्द कानी पडताच मारवाड्याला मोठे संकट वाटले. ते टाळण्यासाठी तो म्हणाला, महाराज, 4-5 तागे होते, पण सध्या लग्नसराई असल्याने मागच्या आठवड्यातच ते सर्व खपून गेले. तत्पूर्वी जर आपण विचारले असते तर मी हातभर नव्हे तर त्याहूनही अधिक देऊ शकलो असतो. मारवाड्याचे हे बोलणे ऐकून, बरं तर मी चलतो असे म्हणून गुरु स्वस्थानी परतले. मारवाड्याचे दुकान आणि घर एकच असल्यामुळे त्या उभयतांचे काय बोलणे झाले ते मारवाड्याच्या बायकोला ऐकावयास मिळाले. नवऱ्याकडून गुरूंचा अपमान घडला याबद्दल तिला अतिशय वाईट वाटले. दुकानात रेशमी कापडांचे तागेच्या तागे असून सुद्धा आपले यजमान हातभर कापड गुरुला देऊ शकले नाहीत. खरोखर आपण किती अभागी आहोत असे तिला वाटले. शेवटी आपण काहीतरी युक्ती करून गुरूंना कापड नेऊन द्यावयाचे असे तिने ठरवले. जेव्हा मारवाडी दुपारी जेवायला आला त्यावेळी ती म्हणाली, मला दिवाळीला पोलकी शिवायची आहे, तेव्हा रेशमी कापड आहे का? मारवाड्याने चटकन जाऊन दुकानातून 8 रंगाचे 8 रेशमी कापडाचे तागे आणून तिच्या पुढे ठेविले व यातील तुला हवे तितके काढून घे असे तो म्हणाला. त्यावर तिने प्रत्येक ताग्यातील थोडे थोडे कापड फाडून घेतले व नवरा दुकानात गेल्यावर ती गुरूंच्या मठाला गेली आणि ते कापड त्यांना अर्पण करून तिने त्यास नमस्कार केला. तिच्या शुद्ध भावनेला संतुष्ट होऊन त्यांनी तिला आशीर्वाद दिला. 6 महिन्यानंतर मारवाड्यावर मोठे संकट गुदरले. तेव्हा मारवाडी त्याच्या निवारणार्थ आपल्या गुरूंकडे गेला आणि त्यांचे पाय धरून या संकटातून मला एक वेळ सोडवा म्हणून घळाघळा रडू लागला. तेव्हा गुरु म्हणाले, तुझ्या बायको मुलांसाठी तू आजवर कितीतरी कापड खर्च केले असशील, पण देवाची पोथी बांधायला विधभर कापड मात्र देणे तुझ्याकडून झाले नाही आणि म्हणतोस देवाने आपले संकट दूर करावे. तो काय तुझा नोकर आहे? देवावर प्रेम केल्याशिवाय देव आपल्या संकटी कसा पावेल? गुरूंच्या या वचनाने मारवाड्याचे डोळे चांगलेच उघडले. तात्पर्य, एखाद्याने देवाची भक्ती करायला सुरुवात केली की त्याचे आपल्यावर कितीसे प्रेम आहे याची देव कोणत्या ना कोणत्या तरी रूपाने परीक्षा पाहत असतो. श्री गोपालकृष्ण महाराज की जय.
श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय.